संपूर्ण विदर्भात यंदा पावसाळ्याचे आगमन उशिरा झाले असले तरी आता मात्र पावसाने सर्वत्र हाहाकार माजवलाय. वर्धा आणि अमरावती जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेतकऱ्यांची शेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. या मुसळधार पावसामुळे वर्धा जिल्ह्यातील सर्व नद्या नाल्यांना पूर आला असून या पुराने विक्राळ रूप धारण केल्यामुळे पुलाशी जोडलेल्या अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. झाडगाव चिंचोले येथील शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. पुलगाव देवगाव रस्त्यावर बोरगाव जवळ असलेल्या नाल्यामुळे आपली मर्यादा ओलांडली असून नाल्याचे पाणी आसपासच्या शेतांमध्ये पसरले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी केलेली पेरणी पूर्णपणे नष्ट झाली आहे. पुलगाव देवगाव मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. पुलावरून सुमारे 4 ते 5 फूट पाणी वाहत असल्यामुळे काल रात्रीपासूनच या मार्गावरील सर्व वाहनांची चाके थांबले आहेत, ज्यामुळे रस्त्यांवर वाहनांची लांबच लांब रांगा लागल्या आहेत. प्रतिनिधी जावेद खान, NTV news Marathi, Wardha.